आपण पाहत आहात बंधुता न्यूज. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
सिव्हिल हॉस्पिटल मिरज व सिव्हिल हॉस्पिटल सांगली येथील सफाई कामगारांनी त्यांच्या प्रलंबित भविष्य निर्वाह निधी व ई एस आय समस्याबाबत पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांची भेट घेऊन निवेदन दिले. याबाबत मंत्री महोदयांनी बैठक घेऊन प्रलंबित असलेल्या भविष्य निर्वाह निधी व ई एस आय सुविधा तातडीने सुरू करण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. त्याचबरोबर मतदारसंघातील मौजे अरग येथील पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी येथील कैलासवासी संतोष देसाई व भागवत देसाई तसेच हितेश शहा यांच्या घरी सांत्वन भेट देऊन त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखात आधार दिला. यानंतर कांचनपूर व मानमोडी तसेच कुमटे गावामध्ये ग्रामदैवत असलेले श्री नृसिंह देवाची यात्रा सुरू असून या गावांना भेटी देऊन दर्शन घेतले.